नमस्कार मित्रांनो, आपल्या या M C G M employee update YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहू सॅप प्रणालीमध्ये जे काय आपल्याला आपल्याला प्रत्येक महिन्याला आपली जी सॅप प्रणाली माहिती आहे, मूलभूत कोणत्या गोष्टी तपासत राहणं तपासत राहणं आवश्यक आहे, त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपल्या या M C G M employee update YouTube channel आपलं जर पहिल्यांदा नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करूया. आता काय होतं, प्रत्येक महिन्याला विशेषतः साधारणतः सत्तावीस तारीख ते तेरा तारीख या दरम्यान आपल्याला सॅप काही गोष्टी तपासणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय मेन तर एक रिपोर्टिंग ऑफिसर तपासणं. आता प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी एम्प्लॉई एम्प्लॉई चे सात अधिकारी, एम्प्लॉई प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी साधारणतः सात अधिकारी अप्रुव्हर असतात. एक म्हणजे क्लर्क, दुसरा हेड क्लर्क, त्यानंतर तिसरा एस्टॅब्लिशमेंट क्लर्क म्हणजे आस्थापना लिपिक, रिपोर्टिंग ऑफिसर ऑफिसर रिपोर्टिंग अधिकारी, रिव्ह्यूइंग ऑफिसर पुनर्विलोकन अधिकारी, एस्टॅब्लिशमेंट हेड आस्थापना प्रमुख आणि एच ओ डी विभाग प्रमुख. अशा प्रकारचे सात आपले जे काही अप्रुव्हर असतात रिपोर्टिंग ऑफिसर. आता हे सर्व अधिकारी तुमच्या आपले जे काही शाळा आहे, शाळेचे H M, ward clerk, B Os, A Os, deputy E O असणं आवश्यक आहे. आता हे तपासण्यासाठी आपल्याला जे काही समजा आपल्या रिपोर्टिंग ऑफिसर कोण आहेत हे तपासण्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर त्यासाठी आपल्याला जे काही ट्रान्झॅक्शन कोड आहे तो Z H R underscore E M P underscore info अशा प्रकारचा आपण ज्यावेळेस ट्रान्झॅक्शन कोड वापरतो ते त्यानंतर चेक केल्यानंतर या ठिकाणी दुसरं कोणाचं नाव तर विस नाव तर दिसत नाही किंवा रिपोर्टिंग ऑफिसर बदलण्याची आवश्यकता आहे का, रिपोर्टिंग ऑफिसर चेंज करण्याची गरज आहे का, हे आपण या ठिकाणाहून पाहू शकतो. आता या आपली माहिती तपासली आपण, त्यानंतर रिपोर्टिंग ऑफिसर जर आपल्याला वाटलं की नाही चेंज आहे किंवा काही त्यामध्ये चेंजेस आहेत, कारण दर महिना असं दिसून येतं की एन एम म्हणजेच आपल्या ॲबसेन्स not maintain clear करताना सिटी झोन मधील कर्मचारी असेल तर वेस्टर्न वॉर्ड मधील एखादा एखाद्या अधिकाऱ्याच्या अंतर्गत दिसतो, म्हणजे कधी कधी चुकानी काही बाय डिफॉल्ट पण अशा गोष्टी होऊ शकतात. अशा परिस्थितीत एन एम क्लिअर करणाऱ्या व्यक्ती कर्मचाऱ्याची एल डब्ल्यू म्हणजेच लिव्ह विदाउट पे विनावेतन रजा लावू शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्याच्या पगारातून या ठिकाणी मोठी कपात पण होऊ शकते. त्यामुळे रिपोर्टिंग ऑफिसर बरोबर आहे की नाही ते चेक करण्यासाठी आपण आपली जी माहिती ते पाहण्यासाठी Z H R underscore E M P underscore info, त्यानंतर रिपोर्टिंग ऑफिसरसाठी नवीन हे करायचं असेल तर आपल्याला Z H R underscore reporting underscore new याद्वारे आपण आपला रिपोर्टिंग ऑफिसर करू शकतो. आता त्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे नैमित्तिक रजा म्हणजे कॅज्युअल लिव्ह सी एल तपासणं. आता काय होतं, आपलं विशिष्ट वेळेवर जर फेशियल बायोमेट्रिक मशीन आहे न केल्यास किंवा जे काही सॅप प्रणाली ते आपोआप बाय डिफॉल्ट या ठिकाणी रजा त्यामध्ये सी एल, ई एल आणि एल डब्ल्यू पी लावते. आता आपल्याला साधारण जानेवारी ते डिसेंबर या कालावधी आपल्याला एकूण पंधरा नैमित्तिक रजा मिळतात म्हणजे सी एल मिळतात.
आता ह्या जे काय आहे ज्या रजा मिळतात आपल्याला, यामध्ये काय होतं, जर आपले जे फेशियल बायोमेट्रिक अटेंडन्स जर वेळे वेळेत न झाल्यास त्यातून पहिल्यांदा सुरुवातीत सी एल, नंतर ई एल आणि मग एल डब्ल्यू पी अशा प्रकारचे ते रजा आहेत आपल्या कटले जातात. त्यानंतर हे चेक करण्यासाठी टी कोड जो पी ए ट्वेंटी मध्ये जायचं, या ठिकाणी इन्फो टाईप मध्ये दोन हजार एक मध्ये आपण ही तपासणी करणं आवश्यक आहे. काय होतं, बऱ्याच कर्मचाऱ्यांचे पंधरा सी एल संपले असतात, तर आपल्या मस्टरोड आपण पाहतो की मस्टरोड आपल्या समजा दहाच आहेत, दहाच सी एल आहेत, परंतु सॅपमध्ये ते संपलेले असतात. कारण काय होतं, तर आपले जे काही आपण फेशियल बायोमेट्रिक अटेंडन्स केलंय तर वेळेवर न न झालेलं असेल किंवा सिंगल पंच असू शकतं किंवा काही उडी वगैरे असतील त्या जर नसतील झाल्या तर या ठिकाणी हा प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा प्रकारे त्यामुळे ही हे आपल्याला सत्तावीस ते तेरा तारखेच्या दरम्यान चेक करणं गरजेचं आहे. आता एच आर विभागाने एक पूर्वीच नियम बनवला, ज्या कर्मचाऱ्यांचे फेशियल योग्यरित्या केलं नाही त्यांना सी एल एल किंवा इतर कोणती रजा या ठिकाणी मिळू शकत नाही. त्यामुळे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यात साधारणतः सी एल घेण्यापूर्वी प्रा सॅप प्रणालीमध्ये सी एल आपले शिल्लक आहेत की नाही, किंवा तसंच आपलं जे काही माय बी एम सी ॲप आहे त्याच्यावरती पण जाऊन आपण आपल्या सी एल किती शिल्लक आहेत हे पाहू शकतो. कारण का असं आहे की हे तपासल्यानंतर आपलं असं होऊ नये की सी एल संपले नाही असताना आपल्या वार्डमधून आपले सी एल किंवा एच पी एल म्हणजे हाफ पे लीव्ह अर्धवेतनी रजा रूपांतरित केली जाऊ शकते जर आपले सी एल संपलेले असतील तर. तर ते पुढचं नुकसान टाळण्यासाठी आपण ज्या एक प्रकारे पाहिलं तर सी एल वगैरे चेक करत राहणं गरजेचं आहे. आणि आता तर सध्याला कसं वर्षाचं शेवटच्या काळाकडे चाललो आपण, त्यामुळे शेवटच्या काळांमध्ये जर आपले सी एल असतील काही चुकून राहिलेले असतील तर ते आपण या ठिकाणी आपण पाहून ते आपलं होणार नुकसान किंवा ते वाचू शकतो. आता यामध्ये तिसरा मुद्दा दीर्घकालीन रजा लॉंग लीव्ह तपासणं. आता याचा टी ए कोड काय, पी ट्वेंटी मध्ये इन्फो टाईप दोन हजार एक सब टाईप एस टी वाय मध्ये एच पी एल किंवा एल तपासू शकतो. आपण आतापर्यंत घेतलेल्या सर्व दीर्घकालीन रजा म्हणजे लॉंग लीव्ह दिसत आहेत की नाही हे तपासणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पी ट्वेंटी मध्ये जातो, इन्फो टाईप केल्यानंतर दोन हजार एक केल्यानंतर त्यामध्ये आपल्या जे काही घेतलेल्या आतापर्यंत रजा बरोबर आहेत की नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. जर तुम्ही कोणती दीर्घकालीन रजा घेतली असेल आणि ती प्रणालीमध्ये दिसत असेल तर त्याची लेखी माहिती आपल्या वार्डच्या क्लर्कला देणं गरजेचं आहे, जेणेकरून तिथून ती रजा जी आहे ती कॅन्सल किंवा रद्द केली जाऊ शकते. असं अनेक कर्मचाऱ्याच्या बाबतीत जिथे दुसऱ्या वार्डच्या लिपिकाने चुकून समजा बायचान्स जर ईसी नंबर जर चुकून टाकला तर एच पी एल लावली जाऊ शकते, तर दुसऱ्या कोणाचे तरी पैसे कपात झाले असं पण होऊ शकतं. त्यामुळं या ठिकाणी वेळेवरती फेशियल बायोमेट्रिक केलं न केल्यामुळे जे C L E L L W B लागू होईल ती नियमानुसार रद्द केली जा जाऊ नये. जर कोणताही वा असं होत असेल तर त्याला स्वतः जबाबदार आहे. आणि अशा प्रकारे जे सॅपमध्ये जे काही महत्वाचे जे मुद्दे होते त्याच्याबद्दल आपण एक शॉर्टमध्ये माहिती घेण्याची प्रय- प्रयत्न केला, जेणेकरून सगळं आपल्या जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत त्यांना सर्वांना आपण या ठिकाणाहून आपले जे काही सी एल आहे ते विनाकारण जी पेमेंट जे काही डिडक्शन्स होतं किंवा सी एलचं जे काही काउंटिंग होतं त्या होण्यासाठी आपलं जे रेकॉर्ड आहे रेकॉर्ड अचूक ठेवण्यासाठी सॅप प्रणाली मदत होईल आणि याने आपलं कोणत्या प्रकारचं एक प्रकारे जवळपास नुकसान होण्याची शक्यता तरी कमी होऊन जाते. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओत आपण सॅप प्रणालीमध्ये तीन मुद्दे पाहिले. एक तर आपण कोणते कोणते मुद्दे पाहिले तर एक रिपोर्टिंग ऑफिसर तपासणं आपलं, त्यानंतर नैमित्तिक रजा शिल्लक आहेत की नाहीत आणि त्यानंतर दीर्घकालीन रजा ज्या आहेत ते तपासणं. अशा प्रकारचे या या तिन्ही प्रकारचे मुद्दे महत्वाचे आहेत. आणि हे जे हे ते तीन मुद्दे जे आहेत ते सत्तावीस प्रत्येक महिन्याची सत्तावीस तारीख ते पुढची तेरा तारीख या दरम्यान तपासणं तपासणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं भविष्यात होणारं नुकसान टळू शकतं. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू नका, करायला विसरू नका. आणि आपल्याला जर माहिती योग्य आणि उपयुक्त वाटली तर आपल्या शिक्षक बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.